राज्यभरात गुढीपाडव्याचा जल्लोष पाहायला मिळाला आणि हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी मराठमोळ्या गिरगावात डोंबिवलीमध्ये गुढीपाडव्यानिमित्त अनेक ठिकाणी स्वागत यात्रा काढण्यात आल्या. सहा दृश्य आपण पाहतोय, कुठे चित्ररथ असतील, कुठे मर्दानी खेळ असतील, कुठे बाईक रॅली असतील, कुठे लोककलेची पर्वणी असेल, अशा वेगवेगळ्या सहा दृश्य आपण पाहतोय. गिरगाव, दादर, डोंबिवली, पुणे, नाशिक, कोल्हापूर राज्यभरात हा उत्साह जो आहे तो पाहायला मिळालेला आहे. अनेक वेगवेगळे शोभायात्रेत रंग पाहायला मिळाले. गिरगावात अगदी मराठमोळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. दादरमध्ये देखील आदिवासी बांधवांनी नृत्य सादर केले, तर डोंबिवलीत देखील अनेक सामाजिक संदेश देणारे चित्ररथ जे आहे ते तयार करण्यात आलेले. पुण्यात तर संस्कृतीचा वारसाच लाभलेला आहे, त्यामुळे संस्कृतीचं जतन करणारी दृश्य पुण्यातली आहेत. नाशिकमधली एक खासियत होती ती म्हणजे महिलांची बाईक रॅली, तर कोल्हापुरात देखील सामाजिक संदेश देणारे अनेक उपक्रम जे आहेत ते आजच्या दिवशी घडवले गेलेले आहेत. तर गुढीपाडव्याचं औचित्य साधून गिरगावात शोभायात्रा काढण्यात आल्या. शोभायात्रेत धार्मिक आणि सामाजिक संदेश देखील देण्यात आले. गिरगावात लहान मुलांनी मल्लखांबांच्या कसरती सादर केल्या आणि त्याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी श्वेता वडके दांडेकर यांनी.
गिरगावातल्या गुढीपाडव्याच्या अर्थात नवीन वर्षाच्या स्वागतासाठी असलेल्या मिरवणुकीमध्ये अनेक चित्ररथ एकामागोमाग एक येतात. मात्र एक चित्ररथ यामध्ये खूप वेगळा दिसला. यामध्ये खेळांची प्रात्यक्षिकं दाखवली जातात. खेळ म्हणजे कुठले तर पोल Mallakhamba आणि रोप Mallakhamba. मल्लखांबाचं महत्त्व सांगतायत आणि त्याचबरोबर या गोष्टीचं महत्त्व पटवून देण्यासाठी श्री समर्थ व्यायाम मंदिर दादर यांच्याकडून साकारण्यात आलेला हा चित्ररथ. मुली आहेत नऊवारी साडीमध्ये आणि मुलं त्यांच्या या खेळाच्या पारंपरिक वेशामध्ये आणि इथे मल्लखांबाची प्रात्यक्षिकं सादर करताना मुलं आणि मुली सुद्धा दिसतायत. बरं, या मिरवणुकीमध्ये हा चित्ररथ साकारावासा का वाटला हे जाणून घेऊयात. त्यांचे प्रशिक्षक आपल्या सोबत आहेत. सर, काय कारण या मिरवणुकीत तुमचा हा चित्ररथ?
आमचं कारण हेच आहे की आता जी मुलं कॉम्प्युटर आणि मोबाईलमध्ये खेळ खेळत असतात, त्याच्याऐवजी हा जो आपला पारंपरिक खेळ आहे त्याच्यामध्ये मुलांनी रस घ्यावा आणि जास्तीत जास्त मलखांबाकडे आकर्षित व्हावं, हीच आमची इच्छा आहे.
बरं, हे काय मुली काय करतायत आणि मुलं काय करतायत?
हा जो रोप Mallakhamba आहे, जो तुम्ही पाठी मुली करतायत तो रोप Mallakhamba आहे आणि जो मुलं करतायत तो पोल Mallakhamba आहे. याच्यामुळे तुमच्या पूर्ण पायापासून डोक्यापर्यंत पूर्ण शरीराची एक्सरसाइज होते.
व्यायामाचं महत्व सुद्धा पटवून दिलं जातंय. लहान मुलं जी मोबाईल आणि टीव्ही मध्ये डोकं घालून बसलेली असतात त्यांच्यासाठी. अर्थात तिथे खूप लहान मुलं सुद्धा आलेली आहेत मिरवणुकीत, त्यांना हे बघून खूप आवडेल आणि त्यांच्यामध्ये सुद्धा इच्छा निर्माण होईल की आपण सुद्धा Mallakhamba शिकू शकतो. आणि तुमचा हा चित्ररथ दरवर्षी असतो या मिरवणुकीत?
दरवर्षी आमचा हा चित्ररथ असतो आणि आम्ही हाच प्रसार दरवर्षी करत असतो आणि मुलं त्यांनी प्रोत्साहित होऊन आमच्याकडे व्यायामशाळेत येतातही.
आमच्या व्यायामशाळेत जे देशपांडे गुरुजी आहेत, आमचे देशपांडे सर, उदय देशपांडे सर, त्यांनी गेले 75 वर्ष अथक प्रयत्न करून या मलखांबाला पुनरुज्जीवन दिलंय.
एक छान कल्पना आहे की या मिरवणुकीच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताय हा विषय घेऊन. तर फक्त धार्मिक आणि सामाजिकच नव्हे तर असं खेळांप्रती सुद्धा आवड निर्माण व्हावी यासाठी साकारलेला हा अनोखा चित्ररथ गिरगावच्या मिरवणुकीत. कॅमेरा पर्सन नागेश सोबत श्वेता वडके दांडेकर, tv9 Marathi, Girgaon.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.